नमस्कार सखींनो, स्वागत आहे तुमचं Aaipan bhari या चॅनलवर. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बाळाला दररोजच्या बाळगुटीमध्ये कोणते कोणते घटक द्यावे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. या आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये बाळाला balguti kashi dyavi, कधी द्यावी, बाळाला बाळगुटीचे काय काय फायदे असतात ते सगळं आपण बघितलं. बाळगुटी ही खरं तर एक आयुर्वेदिक वनौषधी आहे, ज्याच्यामुळे बाळाचे पचन चांगले होते, त्याचे पोट रोज आणि नियमितपणे साफ व्हायला मदत होते, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रोगप्रतिकारक शक्ती वाढल्याने बाळाला जे सारखं सर्दी, खोकला, ताप यासारखे जे काही आजार, छोटे छोटे त्रास होत असतात त्याला होण्यास आळा बसतो. शरीराचे पोषण चांगले होते, त्यामुळे बाळाचे वजन वाढायलाही मदत होते. दररोजच्या गुटीसाठी सगळ्यात आधी तर एका स्वच्छ धुतलेल्या सहाणेवर आईच्या दुधाचे थोडे थेंब घ्यावे. मी सगळ्यात आधी वेखंड घेतले आहे. वेखंड हे एक उत्तेजक आहे, त्याला उग्र वास असतो. वेखंडामुळे सर्दी, खोकला या हे जे वारंवार होण्याची जी प्रवृत्ती आहे आणि जंत होण्याच्या गोष्टीला आळा बसतो. वेखंडाचे जास्तीत जास्त पाच सहा वळसे घ्यावे. जेव्हा बाळ छोटे असते तेव्हा रुपयाच्या नाण्याचे इतके वळसे घ्यावे. हळूहळू बाळ जसे महिन्याचे होते, एका महिन्याचे, दोन महिन्याचे, त्या हिशोबाने त्याचे वळसे वाढवावे. वेखंड हे पटकन उगाळले जात नाही, त्यामुळे वेखंडाला थोडा जास्त वेळ वेख जास्त वेळ उकळावे, म्हणजे जेणेकरून त्याचा अर्क उतरेल. वेखंड हे कृमीनाशक आहे. निरनिराळ्या प्रकारचे जे पण काही रोगजंतू आहेत त्या रोगजंतूंपासून संरक्षणासाठी वेखंडाचा उपयोग होतो. जे काही जंतू आहेत जे बाळांमध्ये प्रामुख्याने ताप वगैरे निर्माण करतात असले रोगजंतू वेखंड हे नष्ट करतो. बाळाला जन्मतः दात नसतात. साधारणतः एक सातव्या महिन्यापासून बाळाच्या हिरड्या कडक होऊन त्यांचे दात बाहेर येण्याची प्रक्रिया सुरू होते. या दात येण्याच्या काळात बाळाला खूप त्रासही होतो. हा त्रास वेखंडाने कमी होतो. अशाच या सर्व गुणधर्मांमुळे वेखंडाचा उपयोग हा बाळगुटीमध्ये केला जातो. पुढचं मी घेतलं आहे जायफळ. जायफळ आपल्या स्वयंपाकघरातही वापरले जाते. बाळगुटीमध्ये थोड्या प्रमाणात जायफळ दिल्यास मुलाला शांत झोप लागायला मदत होते. तसंच बाळाची बुद्धी व स्मरणशक्तीच्या विकासातही याचा खूप मोठा हातभार लागतो. जायफळ मुख्यतः हे मलप्रवृत्ती घट्ट करण्यास मदत करते, म्हणून जेव्हा बाळाला जुलाब होत असेल त्यावेळी जायफळाचे दोन तीन वेळे हे वाढून द्यावे. तिसरं मी घेते बेहडा. बेहडा हे खरं तर एक कफनाशक द्रव्यांपैकी एक श्रेष्ठ द्रव्य आहे, म्हणून सर्दी, खोकला, जुलाब या आजारांमध्ये याचे प्रमाण हे नक्की वाढवावे. बाळाला कोरडा खोकला, खवखवणारा खवखवणारा खोकला, लाल घसा, आवाज बसणे, पडजीभ वाढणे, ठसका, सर्दी, पडसे या सर्वांवर याचा उपयोग होतो. म्हणून मी बेहडा हे रोजच्या गुटीमध्ये समाविष्ट करतेच. चौथं मी घेते ज्येष्ठमध. याआधी आपण वेखंड जायफळ घेतलं, यामुळे गुटीची चव ही थोडी तुरट असू शकते, त्यामुळे बाळ ते घेण्यास नाकारते. ज्येष्ठमधामुळे गुटीला गोडी येते आणि गुटीची औषधे ते रुक्ष आणि उष्ण पडू देत नाही आणि बाळ सहजतेने गुटी घेऊनही घेते.
जे ज्येष्ठमधाने स्वर, कांती, दृष्टी सुधारते आणि हे एक टॉनिकच आहे. शौचाला व लघवीला इझिली साफ होण्यासही ते मदत करते. यानंतर मी घेते हळकुंड. लहान मुलांना हळद देणं खूपच श्रेयस्कर. हळकुंड म्हणजेच हळद, त्याच्याने दुधाची शुद्धी होते व ते पचण्यासही सोपे जाते. दुधामुळे जे काही कफ बाळांना होत असतात ते सुद्धा हळद हळकुंड दिल्याने ते कफ वाढत नाहीत. हळकुंड हे ज जंतुनाशक आहेत. शिवाय याने रक्तशुद्धीही होते आणि अंगाची खाजही कमी होते. हळदीने बाळाची कांतीही सुधारते. सर्व दुखण्यांवर हळद वेदना कमी करते व अशक्तपणाही भरून काढते. म्हणून हळकुंड बाळाच्या रोजच्या गुटीमध्ये नक्कीच द्यायला पाहिजे. यानंतर मी घेते हिरडा. हिरडा खरं तर बाळाची आईप्रमाणे काळजी घेते, कारण हिरडा हिरड्यामुळे बाळाची भूक वाढते, यकृताची कार्यक्षमता वाढते, बाळाचे पचन सुधारते. बाळाला जो पण काही वात होतो तो वात सहजप सहजपणे सरतो. त्याची मलप्रवृत्ती म्हणजे त्याला शौचास होण्यास सहजपणे व्हायला मदत होते. शिवाय जंत कमी होण्यासही मदत मिळते. म्हणून वायूमुळे बाळाला पोट फुगले असेल किंवा रोजचं रोज पोट साफ होत नसेल तर बाळ हिरड्याचे प्रमाण थोडेसे वाढवावे. हिरडा हा रसायन असल्याने धातू पोषणासाठी उपयोगी असतो, तसेच डोळ्यांनाही हितकर आहे. पुढचं मी घेते सागरगोटा. सागरगोट्याने बाळाची भूक वाढते व अशक्तपणा कमी होतो. विशेषतः पोटदुखीसाठी सागरगोटा हा वापरला जातो. त्यामुळे नियमितपणे सागरगोट्याचे बाळगुटीमध्ये समावेश करणे चांगले, कारण बाळाचे पोट दुखत असेल किंवा त्याला ताप आला असेल तर सागरगोट्याचे बाळगुटीतील प्रमाण हे थोडेसे वाढवावे. पुढचं मी घेते मुरुडशेंग. मुरुडशेंग ही नावाप्रमाणे मुरडा कमी करणारी आहे. कधीकधी लहान मुलांना पोटात मुरडा होऊन ते जोरात रडू लागते, म्हणजेच त्यांचे पोटात दुखायला लागते, पोटाचे स्नायू आखसून त्यांना कळा येतात. या दुखण्यावर मुरुड शेंगाचा खूप जास्त उपयोग होतो. तर मी घेते काकडशिंगी. काकडशिंगी ही लहान मुलांचा कफ रोगात फार उपयोगी पडते. याने कफ पडतो व नवीन तयार होत नाही. घसा सुजणे, पडजीभ वाढणे, उचकी व दात येताना जो मुलांना त्रास होतो, कफ, उलटी, जुलाब यातही याचा फार मोठा उपयोग होतो. यापुढचं मी घेते खारीक. खारीक ही वातपित्तनाशक व शीतल गुणधर्माची आहे. खारकेचे बाळगुटीमध्ये रोज बारा ते पंधरा बळसे मी घेते, कारण खारीक आणि बदाम या दो हे दोघंच चवीला गोड असल्यामुळे याचे किंचित अधिक प्रमाण झाले तरी याचा फारसा बाळाच्या याच्यावर हेल्थवर काही फ फरक नाही पडत. उलट गुटीला चांगली चव येते आणि त्यामुळे बाळ ते सहजतेने घेऊनही घेते. पुढचं मी घेते बदाम. बदाम हा बाळाच्या मेंदूला आणि बुद्धीला हितकर असल्याने आठ दहा तास पाण्यात भिजत घातलेला बदाम हा सोलून मग गुटीसह देणं कधीही चांगलं. दोन महिन्यापर्यंतचे बाळ असेल तर त्याला पाव बदाम द्यावा, सहा महिन्यापर्यंतचं बाळ असेल तर त्याला अर्धा बदाम आणि सहा महिने ते एक वर्षापर्यंतचं बाळ असेल तर त्याला पाऊण बदाम किंवा एक बदाम आपण रोज उघडून त्याला देऊ शकतो. बदामामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई असल्यामुळे बाळाची कांती सुधारते. बदाम हे बुद्धिवर्धक समजले जाते, शक्तिवर्धकही आहे. बदाम हे खरं तर एक चांगलं टॉनिक म्हणून आपण बाळाला देऊ शकतो.
बा बदामामुळे गुटीची चवही गोड होते आणि त्याच्यात तेल असते, त्यामुळे बाळाच्या स्निग शरीरामध्ये स्निग्धता निर्माण होण्यास या तेलाचा खूप जास्त उपयोग होतो. बदामासोबतच सुंठ, अश्वगंधा, सोने आणि कधीकधी अक्रोड यांचाही मी रोजच्या बाळगुटीमध्ये समावेश करते. साधारणतः बाळ वर्षाचे होईपर्यंत बाळाला ताप, अपचन, कृमी, जंत, सर्दी, खोकला, दात येताना होणारा त्रास अशा अनेक तक्रारी असतात. या सगळ्या तक्रारींवर एक रामबाण उपाय म्हणजेच बाळगुटी. आईला नेहमी आपले बाळ निरोगी राहावे असे वाटते, मग नेहमी ती त्या बाळाच्या काळजीमध्येही असते. मग यामध्ये जर बाळाला छोटे मोठे सर्दी, खोकला, ताप झाला तर आपण लगेच डॉक्टरांकडे धाव घेतो आणि मग तिथूनच बा बाळाला बाळावर औषधांचा भडीमार सुरू होतो. मग अशामध्ये ह्या आयुर्वेदिक औषधांनी जर बाळाला रोजच्या रोज त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढत असेल आणि ह्या सगळ्या इंग्रजी औषधांना आपण टाळू शकत असलो तर नक्कीच आपण बाळगुटी बाळाला द्यायला पाहिजे असे मला वाटते. तर ही होती बाळाची रोजची गुटीची माहिती. तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.